पवार साहेब तुम्ही करा. मंगेश डॉक्टर मंगेश सारखे स्वतःच्या सामान्य कुटुंबातून उभा राहणारा कार्यकर्ता अनेक पदव्या घेऊन या ठिकाणी पुढाकार एवढ्यासाठी करतो की आमच्या सारखीच भवितव्यातली पिढी उभी राहावी म्हणून हा प्रकल्प आहे. आणि म्हणून मी आपल्याला साहेब सांगणार आहे, तुम्ही आता फक्त राज्याचं बघू नका आणि तुम्ही करू शकता. या राज्यामध्ये उद्या सत्तेसाठी काही होऊ शकतं. दोन महिने आहेत, अनेक योजना आहेत, अनेक योजना आहेत, त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे. हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र एवढा सोपा नाही हो. महाराष्ट्राच्या आमच्या नेत्याला छत्रपतीपासून असलेल्या आत्ताच्या नेत्यापर्यंत जर कोणी एखादा बाहेरचा माणूस बोलला तर माणसं पेटून उठतात. हा महाराष्ट्र आमचा आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राचा इतिहास करायचा असेल तर परत एकदा स्वाभिमानाने महाराष्ट्र उभा करूया आणि आजच्या या संदेशातून एकच जाऊया, या देशाला जे काही जातीवादाची कीड लागलेली आहे, सत्तेच्या खुर्चीसाठी जो काही जातीवाद पेरला जातो त्याला दूर करण्याची भूमिका महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये पवार साहेबांनी करावी. आणि या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांनी छत्रपतीचा महाराष्ट्र उभा राहण्यासाठी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी उद्यापासून काम करावा. एक दृढ निश्चय करू, एकाच्या आम्ही शंभर लोकांना सांगू की महाराष्ट्र वाचूया. हा महाराष्ट्र लुटला जातोय, हा महाराष्ट्रावर येऊन अनेक लोक आरोप करतायत, त्याला दूर करण्यासाठी आजपासून प्रयत्न करूया. एवढाच हा संदेश करताना पवार साहेबांना परत एकदा विनंती करेल, साहेब आता या महाराष्ट्राचा संदेश देशभरावर जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पवार साहेबच का असा प्रश्न असेल, ही मानवंदना आपल्याकडनं पवार साहेबांच्यासाठी. स्वप्न जाणतो लोकांचे, तो हृदय जाणतो रयतेचे, दुःख जाणतो दुःखितांचे, प्रश्न जाणतो जनतेचे, अंधाराच्या कणाकणावर दिवे पेटवित जातो, एक तळपता सूर्य असे हा उजेड पेरत जातो. महाराष्ट्राच्या मनगटातील लखलखती तलवार, मराठमोळ्या मातीचे हे भूषण, पद्मविभूषण माननीय शरदचंद्रजी पवार.
एक साहेबांचं भाषण होण्यापूर्वी आपण सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आहे. आपण सगळे एक आहोत. मी म्हणेल हम सब, आपण म्हणायचे एक है. हम सब, जोरात आवाज द्यायचा, navi mumbai त पोहोचला पाहिजे. हम सब, हम सब, हम सब.
मला आजच्या या ऐतिहासिक सामाजिक ऐक्य परिषद ज्यांनी आयोजित केली ते श्री मंगेश आमले, ज्यांचे विचार या ठिकाणी आपण ऐकले, आमदार शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार, विविध राजकीय सामाजिक संस्था त्यांचे प्रमुख विनोद पोखरकर, अफसर इमाम, अनिल कौशिक, विठ्ठल मोरे, चंद्रकांत पाटील, विकास लवांडे, राज राजापूरकर, अन्य सगळे व्यासपीठाचे मान्यवर आणि गेले दोन अडीच तास अतिशय शांततेने आणि संयमाने आपण या ठिकाणी उपस्थित असलेले या परिषदेचे हितचिंतक बंधू भगिनी, आज जे काही चित्र आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, त्या परिस्थितीत बदलाव करण्याची आवश्यकता आहे. आणि तो बदलाव करायचा असेल तर जात पात, धर्म, भाषा यामध्ये जे अंतर आहे त्याचं विस्मरण करून एकसंघ समाज आणि एकसंघ राष्ट्र ही संकल्पना घेऊन आपल्याला एकत्रित काम करण्याची गरज आहे. आणि ते करण्याच्यासाठी माझ्या मते ही ऐक्य परिषद अतिशय मोलाची कामगिरी करेल. मंगेश सावलेंनी सांगितलं की परिषद आज या ठिकाणी भरते, आणखी चार ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन हा करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांच्या या प्रयत्नाला आपण पूर्ण ताकदीने मदत करू आणि जे आव्हान आहे समाजाच्या आणि देशाच्या समोर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी आपण सामूहिकपणानं प्रयत्नाची पराकाष्ठा करू. चित्र चमत्कारिक आहे. मगाशी कुणाच्या भाषणामध्ये मणिपूरचा उल्लेख झाला. देशाच्या पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली.
मणिपूरचे विविध धर्माचे, जातीचे, भाषेचे लोक आम्हा लोकांना भेटायला दिल्लीला आले आणि चित्र काय सांगितलं, पिढ्यान पिढ्या एकत्र असलेला हा लहानसा प्रांत अस्वस्थ झाला. दोन जमातीमध्ये संघर्ष झाला, घरादारं पेटवली, शेती उद्ध्वस्त झाली, स्त्रियांच्यावर अत्याचार केले गेले आणि पिढ्यान पिढ्या एकत्र असणारा सुसाट ठरणारा हा मणिपुरी एकमेकाशी बोलायला सुद्धा तयार नाही, ही अवस्था त्या ठिकाणी. आणि एवढं मोठं संकट एका राज्यावर आल्याच्या नंतर राज्यकर्त्यांची जबाबदारी ही आहे की त्याला सामोरं जाणं, लोकांना विश्वास देणं, एक वाक्यता निर्माण करणं, कायदा आणि सुव्यवस्था जतन करणं. पण दुर्दैवानं आजच्या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं. आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडे आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली. सुदैवानं महाराष्ट्राला एक दिशा येणारे अनेक युगपुरुष होऊन गेले. त्यांनी विचार केला तो समाजाचा विचार केला. आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठे गेल्याच्या नंतर या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, राज्य झाली, पण साडेतीनशे वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा कुठेही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुणाला हा प्रश्न विचारला की इतक्या वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्हाला आदर आणि अभिमान असावा असा कोण राजा या देशातून गेला, ते एकच नाव निघतं, शिवछत्रपतीचं. दुसरं नाव कधी निघत नाही. आणि त्याचं महत्वाचं कारण, त्यांनी राज्य केलं हे लोकांच्यासाठी केलं. या देशात अनेक राजे होऊन गेले. देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं, राजपूतांचं राज्य होतं, अनेकांचे राज्य होते.
हे दिल्लीचं राज्य मोगलांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं. देवगिरीचं राज्य यादवांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं. शिवाजी महाराजांचं राज्य भोसल्यांचं राज्य म्हणून कधी ओळखलं गेलं नाही. हे रयतेचं राज्य आहे, हे हिंदवी स्वराज्य आहे. या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाचं हे राज्य आहे. आणि हे सूत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी कृतीने आपल्या सगळ्यांच्या समोर केले. त्यांच्या कालखंडामध्ये काही लोकांनी विरोध केला. साधी गोष्ट आहे की राज्याभिषेक करण्याच्या संबंधीची भूमिका सांगण्यात आली त्यावेळेला काही स्थानिक समाजातल्या लोकांनी हा अभिषेक देण्याच्यासाठी सुद्धा नकार दिला आणि शेवटी उत्तरेकडनं कोणाला आणावं लागलं आणि त्यांना ती महापूजा त्या ठिकाणी करावी लागली. याचा अर्थ त्या कालखंडामध्ये सुद्धा ऐक्याला धक्का देणारा एक वर्ग समाजामध्ये होता आणि तो दुर्दैवानं आजही कुठे ना कुठे बघायला मिळतोय आणि त्यामुळे प्रश्न निर्माण होतो. मगाशी अनेकांच्या भाषणामध्ये नावं केली गेली. शाहू महाराजांचं नाव घेतलं, सावित्रीबाई फुल्यांचं नाव घेतलं, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं नाव घेतलं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं. ही सगळी माणसं.